शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेभाम भोल्या न फुटला घाम याला कोण दरबारी पुस्ती बेगम म्हणजे बेगम अदिल शहाची ची आई बरका मानली हार इतक्या अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्याला विडा उचलला नवतेच अफजल खाने नवतेच अफजल खाने जित जागत जनू सहिताने <laughs> कान बोलला छाती ठोकून शिवपाला टाकतो चिरडून

सैणा निघाले स्वभाव लूटली देवलो ध्वस्त केली आया सैणींची आबरू लूटली कोण कोण रोखणार हे वादो आता शोबत काय करू नाही इकडे निजान इकडे मोगल, पलीकडे इंग्रज हेच बोलू लागला yes, <laughs> महाराज आपला जीव बोलत आहे खानाच सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकाव लागण अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जा <laughs> काय म्हणाले मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात परंतु ध्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावतात कामाने मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान

ला राजा ला पाहुन राजा ला पाहुन खान भंडो तो कसा <laughs> आओ शिवाजी आओ हमारे आओ, कले लग जाओ आओ <laughs> <laughs> कान हाक मारी तो हसरी कान हाक मारी